सांगलीचे पुरातन मटण मच्छी मार्केटचे रुपडे पालटणार. मटण मच्छी मार्केट आधुनिकीकरणासाठी शासनाकडून 8 कोटी मंजूर. आयुक्त शुभम गुप्ता यांनी केली मच्छी मार्केटची पाहणी. लवकरच सांगलीकर जनतेला अद्ययावत मच्छी मटण मार्केट उपलब्ध होणार. सांगलीचे पुरातन मटण मार्केटचे रुपडे आता पलटणार आहे. बदाम चौकातील मटण मच्छी मार्केटच्या आधुनिकीकरणासाठी शासनाकडून 8 कोटी रुपये मंजूर झाले आणि त्यामुळे याचा अंतिम आराखडा तयार होताच प्रत्यक्ष कामाला सुरुवात होणार आहे. आज आयुक्त शुभम गुप्ता यांनी बदाम चौकातील मच्छी मार्केटची पाहणी करीत लवकरच सांगलीकर जनतेला अद्ययावत मच्छी मटण मार्केट उपलब्ध होणार असल्याचं सगळ्यांना सांगितलं. सांगलीच्या बदाम चौकात जुने मटण मार्केट आहे. या जुन्या मटण मार्केटमध्ये एकूण 40 गाळे आहेत. यातील 20 मटण विक्रेते, 10 मच्छी विक्रेत्यांचे गाळे आहेत. 3 चिकन विक्रेते असून काही गाळे बंद आहेत. हे जुने मटण मार्केटची इमारत जुनी आणि जीर्ण झाल्याने स्थानिक नगरसेविका स्वाती शिंदे यांनी या ठिकाणी अद्ययावत मटण मार्केट उभारण्याची मागणी केली होती. या मागणीनुसार शासनाकडून 8 कोटींचा निधी मंजूर झाला आहे. येत्या 8 दिवसात हा निधी महापालिकेकडे वर्ग होणार आहे. निधी येताच मटण मार्केट कामास प्रत्यक्ष सुरुवात होणार आहे. या मटण मार्केटचा आराखडा तयार करण्यात आला असून आज येथील विक्रेत्यांच्या सूचना समाविष्ट करून अंतिम आराखडा तयार केला जाणार आहे. पुढील वर्षभरात या ठिकाणी अद्ययावत मटण आणि मच्छी मार्केट उभं राहील असा विश्वास आयुक्त शुभम गुप्ता यांनी यावेळी व्यक्त केला. तसेच या मटण मार्केट भूमिपूजनासाठी मत्स्य उद्योगमंत्री सुधीर मुनगंटीवार येणार आहेत. त्यामुळे शासनाने आपल्या हालचाली गतिमान केल्या आहेत. यावेळी स्थानिक माजी नगरसेविका स्वातीताई शिंदे, माजी नगरसेवक उत्तम साखळकर, तौफिक शिकलगार, सुजित राऊत, आशिष साळुंखे, इखलास बारगीर, महापालिकेचे शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण, कनिष्ठ अभियंता महेश मदने यांच्यासह मनपाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. दरम्यान महापालिकेकडून या ठिकाणी शासन निधीतून 8 कोटी रुपये खर्चून अद्ययावत मटण मार्केट उभारलं जाणार आहे. या ठिकाणी सर्व सुविधा दिल्या जाणार असून सर्व व्यवस्था आधुनिक पद्धतीच्या असणार आहेत. सांगलीतील नागरिकांनी या ठिकाणी कोणतीही त्यांची गैरसोय होणार नाही अशी व्यवस्था या ठिकाणी केली जाणार असल्याचं आयुक्त शुभम गुप्ता आणि माजी नगरसेविका स्वातीताई शिंदे यांनी सांगितलं आहे.
सांगलीतील प्रभाग क्रमांक 16मध्ये बदाम चौकातमध्ये असलेलं हे मटन मार्केट आणि फिश मार्केट की ज्या वेळेला आम्ही निवडून आलो त्यावेळेला इथल्या साऱ्या लोकांची अशी मागणी होती की सांगलीमधलं एकमेव जुनं असं हे मटन मार्केट आणि फिश मार्केट आहे, तर त्याची अवस्था अत्यंत वाईट आहे आणि त्यासाठी म्हणून ह्याचं नूतनीकरण व्हावं की नवीन इमारत बांधावी यासाठी सगळ्यांची मागणी होती. त्यावेळेला सुद्धा मी त्यांना शब्द दिला होता. त्याच्यानंतर मी महापालिकेला हा प्रश्न उपलब्ध म्हणजे उपस्थित करून सर्व जणांनी त्याच्यावर चर्चा केली आणि या सांगलीमध्ये फिश मार्केट आणि मटन मार्केट याच्यासाठी अद्ययावत असं इमारत उभारावी यासाठी सगळ्यांनी पैशासाठी परवानगी दिली. आमच्या प्रभागातले चारही नगरसेवक याला यांनी सहकार्य केलं आणि सगळ्यांनी मिळून पाठपुरावा केला. परवाच इथल्या सर्व लोकांना घेऊन मी निवेदन दिलं होतं आणि त्यावेळी आयुक्त शुभम गुप्ता यांनी सांगितलं होतं की येणाऱ्या काळात मी स्वतः इथे व्हिजिट करू. याच्यासाठी 5.5 कोटीचा निधी उपलब्ध झाला होता, परंतु इथल्या सगळ्या लोकांनी काही त्याच्यामध्ये बदल केला आणि तो बदल लक्षात घेऊन पुन्हा महाराष्ट्र शासनाला तो प्रकल्प जवळपास 8 कोटीला पर्यंत वाढवलेला आहे आणि 8 कोटी रुपये आपल्या या फिश मार्केटला आणि मटण मार्केटसाठी मिळणार आहे. इथे असलेल्या सर्व जे विक्रेधारक आहेत त्यांना व्यवस्थित गाळे दिले जातील. पूर्वी त्याच्या गाळ्याची साईज कमी होती, ती सुद्धा आम्ही वाढवून घेतलेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये हा निधी उपलब्ध होईल आणि या ठिकाणी अत्यंत चांगलं असं फिश मार्केट, मटण मार्केट उभं राहील. कुणालाही तक्रार होईल असं आम्ही कुठेही ठेवणार नाही. सगळ्यांनी मिळून अतिशय चांगलं असं हे या ठिकाणी मार्केट उभा करू आणि सांगलीकरांना या ठिकाणी येऊन मासे खरेदी करण्यासाठी, मटण खरेदी करण्यासाठी एक चांगल्या वातावरणात, स्वच्छ वातावरणात आणि सगळ्या सोयीनं युक्त असं विक्रेदारांना आणि खरेदीदारांसाठी आम्ही फिश मार्केट या ठिकाणी बांधू असं शब्द मी या ठिकाणी सगळ्यांच्या वतीनं तुम्हाला देतो.
कधीपासून सुरू होईल या सगळ्या प्रक्रियेला?
आता 4 दिवसामध्ये हा निधी आपल्या खात्यावर पडणार आहे, त्याची प्रोसेस सुरू आहे. कारण काय त्याचे जे मत्स्य विभागाचे भारतीय जनता पार्टीचे आमचे मंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्याशी मी वारंवार संपर्कामध्ये आहे, त्यांच्याशी जाऊन भेटलेली आहे, प्रकल्पाची रक्कमसुद्धा वाढवलेली आहे आणि त्याची पूर्तता सुरू होत आहे आणि 4 ते 8 दिवसामध्ये हे 8 कोटी रुपये वर्ग होणार आहेत आणि ते व्यवस्थित झाले पाहिजेत, कामकाज चांगलं झालं पाहिजे आणि महापालिकेकडून कामकाज होताना सगळ्यात चांगल्या वस्तू वापरल्या पाहिजेत, सगळ्यात मटेरियल चांगलं वापरलं पाहिजे, जेणेकरून भविष्यात हे मार्केट चांगलं टिकेल याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार आहोत. आणि
माझ्या मताने मंजूर झालेला आहे प्रस्ताव 2 वर्षापूर्वी, पण याच्यामध्ये कारवाई आता मत्स्य विभागाकडनं चालू आहे आणि त्यांनी जे टेंडर प्रोसेस राबवायची आहे तो टेंडर प्रोसेसमध्ये थोडा आज विजिट झाल्यानंतर थोडेसे डिझाईनमध्ये बदल करण्याची शक्यता वाटत आहे. तर डिझाईनमध्ये बदल केल्यानंतर मग आपण परत मत्स्य विभागाला ते रिवाईज डिझाईन पाठवू, त्याप्रमाणे निविदा प्रक्रिया पूर्ण करून लवकरात लवकर आपण बांधण्याचा प्रयत्न करू आणि लोकांची जे टेम्पररी बसण्याची सोयीसुविधा आहे त्याच्यावर पण आपण लक्ष घालून त्याचे पण नियोजन करण्याचा प्रयत्न करू.
Bureau report, SBN Marathi, Sangli.